रायगड जिल्हा परिषद आणि जिल्ह्यातल्या पंचायत समिती निवडणुकीसाठी आमचा प्लॅन तयार असल्याचं शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवींनी म्हटलंय. तसंच नगर परिषद निवडणुकीमध्ये सुनील तटकरेंनी गेम प्लॅन केला पण तो ग्रामीण भागामध्ये चालणार नाही. ग्रामीण भागामध्ये आमची ताकद ही जास्त असल्याचं दळवी म्हणालेत. आणि याचबरोबर कुठलाही पॅटर्न कायम राहत नाही, कोणी कितीही गेम प्लॅन केला तरी ते त्यांचं अपयश ठरेल असा टोला त्यांनी तटकरेंना लगावलाय.
जिल्हा परिषदेला ग्रामीण निवडणुका असतात, त्याच्यामुळे ग्रामीण विषय वेगळे असतात, शहरी विषय वेगळे असतात. तटकरे नेहमी त्याचा फायदा घेऊन आज शहरामधल्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्यांनी गेम प्लॅन नक्की केला. तर जसं ग्रामीण निवडणुकीला म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही आमचा स्वतःचा प्लॅन तयार ठेवला आहे आणि म्हणून आम्ही पहिलेच सांगितलं की आमची ताकद या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त असल्यामुळे आम्ही तर सर्वाधिक जास्त सीट नक्की जिंकून आणणार. त्यामुळे कोणी किती गेम प्लॅन केला तर तो त्याचा फेल्युअर असेल असं नक्की वाटतं.
Zee चोवीस तास.